मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पुढील वर्षी लागू होणार का 8वा वेतन आयोग, जाणून घ्या सरकारचा मूड काय आहे त्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, देशातील कर्मचाऱ्यांना सध्या 7व्या वेतन आयोगाचे लाभ मिळत आहे आणि सरकारी कर्मचारी 8व्या वेतन आयोगाची आतुरतेने वाट पाहत आहेत. असा अंदाज आहे की पुढील वर्षी या संदर्भात चांगली बातमी येऊ शकते. काय आहे सरकारची योजना, सविस्तर पहा. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी पुढील वर्षी आनंदाची बातमी असू शकते. केंद्र सरकार त्यांना खूप चांगली बातमी देऊ शकते. चांगली बातमी वेतन आयोगाशी संबंधित आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार 7व्या वेतन आयोगानंतर 8वा वेतन आयोग आणला जाऊ शकतो. मात्र याबाबत सरकारकडून कोणतेही औपचारिक वक्तव्य आलेले नाही. सूत्रांवर विश्वास ठेवायचं झाल्यास नवीन वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत चर्चा सुरू झाली आहे. पुढील वर्षी मोदी सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा करू शकते अशी अपेक्षा आहे. 8व्या वेतन आयोगाची तयारी सुरू आहे. मित्रांनो, 8व्या वेतन आयोगाबाबत दिल्लीत कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे आंदोलन सुरू आहे. महिनाभरात सलग दुसऱ्यांदा सरकारने पुढील वेतन आयोगाबाबत परिस्थिती स्पष्ट करावी अशी मागणी सरकारी कर्मचाऱ्यांकडून होत आहे. सरकारने यावर मूड घेतला तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या किमान पगारात मोठी वाढ होऊ शकते. आतापर्यंत 8वा वेतन आयोग येणार नाही अशी चर्चा होती, पण पुढील वेतन आयोगाची तयारी सुरू असल्याची अपेक्षा आहे. मात्र सरकारकडून याला दुजोरा देण्यात आलेला नाही. याकडे सरकार लक्ष देत असल्याचे सरकारी सूत्राकडून सांगण्यात येत आहे. पगारात मोठी उडी असेल. मित्रांनो, सूत्रांवर विश्वास ठेवला तर 2024 मध्ये सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. त्यामुळे कर्मचाऱ्यांसाठी नवीन वेतन आयोग स्थापन करण्याबाबत चर्चा होऊ शकते. मात्र पुढील वर्षी वेतन आयोग कधी स्थापन होण्याची शक्यता आहे हे सांगणे घाईचे आहे. 8वा वेतन आयोग लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना मोठा लाभ मिळू शकतो. सूत्रांवर विश्वास ठेवायचं झाल्यास वेतन आयोगासाठी कोणतेही प्लॅन तयार करण्याची गरज नसावी. त्यांच्या बाजूने सरकार आहे. त्यापेक्षा वेतन आयोगातच वेतन सुधारणेचे नवे सूत्र असावे यावर सध्या विचार सुरू आहे. जर सूत्रांवर विश्वास ठेवायचा असेल तर 2024 मध्ये 8वा वेतन आयोग स्थापन केला जावा. त्याचबरोबर 1.5 वर्षात त्याची अंमलबजावणी होऊ शकते. तज्ज्ञांच्या मते असे झाल्यास केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी उडी होण्याची शक्यता आहे. 7व्या वेतन आयोगाच्या तुलनेत 8व्या वेतन आयोगात अनेक बदल शक्य आहेत. फिटमेंट फॅक्टरच्या बाबतीतही काही बदल होऊ शकतात. आतापर्यंत सरकार 10 वर्षातून एकदा वेतन आयोग स्थापन करते. पगार किती वाढणार ते लक्षात घ्या मित्रांनो.
सातव्या वेतन आयोगाच्या तुलनेत आठव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांना लॉटरी लागणार आहे. सर्व काही सुरळीत राहिल्यास कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी झेप अपेक्षित आहे. कर्मचाऱ्यांचे फिटमेंट फॅक्टर हे 3.68 पटीने वाढेल. तसेच फॉर्म्युला काही असो, कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 44.44% वाढ होऊ शकते. त्यामुळे कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी होती, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना आनंद होऊ शकतो. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.